एक नंबर तास. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातला पहिला सेमी पळतोय आणि पहिल्या सेमीत सुंदर अशी लढत चालू दोन गाड्यामध्ये. कोण होते फायनल साठी पात्र? अटीतटीची लढत, परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला डबल डेकरनं. शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि इकडे मालकाचा आनंद गगनात मावनासा झाला. दिवस हा प्रत्येकाचा येत असतो, फक्त संयम बाळगला पाहिजे आणि हे संयमाचं फळ आज पाहायला मिळालं. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू. पड्याल घरचा साज पळतो आणि इकडं आड्याल सूर्या पळतोय. दोघात लढत, परंतु शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि गाडी फायनल साठी पात्र. सुटला. बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडू शकतं. दोघात सुंदर अशी लढत झाली. आड्याला कडेला पळले किवळे हवेलीकर आणि पड्याल पळले कारुंडेकर. दोघात लढत झाले. निकाल गेला कॅमेराकडे, कॅमेराचा आधार घेतला जातोय. सेमी फायनल तीनचा निकाल. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुंदर, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली बालाडेवर नेवरीकरांनी. सेमी फायनल चारचा निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पद्मावती प्रसन्न जानवा प्रसन्न महाराष्ट्र पोलीस सुरत संजय काकडे यांचा रोमन आणि मथुर. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनल साठी गाडी पात्र ठरली. कारण आपण पन्नास गाठली, आपल्याला शतक पूर्ण करायचंय. अर्ध्यावरती आउट होऊन चालणार नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पाचवा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? आड्याल व्हाईट टायगर, पड्याल ब्लॅक टायगर. दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत झाली तीन गाड्यामध्ये. डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी पाच पळाला.
तासात आलेले या बाहेर तासात पळत येणार.
या बाहेर या पाठीमागे सेमी सहा वेळा आहे.
बोट कोणीही वर करू नका. वेळ लागू द्या, वेळ लागून निकाल येऊ द्या. निकाल हा अंतिमच पाहिजे. दोन्ही साईडनं गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सहावा सेमी या मैदानातला सुटला आणि सहाव्या सेमीत पाच गाड्या लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि परत एकदा बाला ड्रायव्हरच्या निर्वाद वर्चस्व. दुसरी गाडी फायनल साठी पाच ठरवली या बालाजी ड्रायव्हर नेवरीकरांनी. सेमी फायनल सहाचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी राहुल फौजी शिरस्वती खट्टा उंबरमळे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा बाला. फायनलचा फेरा सुटला. लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वडगावकरांच्या मैदानातला फायनलचा रान पळतो. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व देवानी लक्षात.